हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने गुलाबाचं फूल कसं विणायचं हे शिकवणार आहे. तर या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकला होता, पण तो पण गुलाबाचं फुलच होतं, पण हे मी थोडं वेगळं बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी लोकर घेतलेली आहे आणि हे फूल विणण्यासाठी आपल्याला सुई लागणार आहे. आणि इथे मी 12 नंबरचा क्रोशा हुक घेतलेला आहे आणि कात्री. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, एक सिंपल गाठ मारायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर आपल्याला 80 साखळ्या विणायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 अशाच मी 80 साखळ्या विणून घेणार आहे. तर इथे मी 80 साखळ्या विणून घेतलेल्या आहेत. तर मी अशा साखळ्या विणून पण एक गुलाबाचं फूल विणून दाखवलं होतं आणि सिंपल पद्धतीने पण एक गुलाबाचं फूल विणून दाखवलं होतं की ज्या फुलाला शिवायची पण गरज नाही. हे जे आपण साखळ्या विणून फूल विणलेलं आहे याला नंतर आपल्याला शिवावं लागणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 80 साखळ्या विणल्यानंतर 1 2 आणि 3 साखळ्या घ्यायच्या आहेत. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे आणि आणखीन आपल्याला इथेच 2 साखळ्या घ्यायच्या आहेत, 1 आणि 2. तर आता आपल्याला ही चौथी आणि ही पाचवी स्किप करून या सहाव्या साखळीवर आपल्याला एक खांब घालायचा आहे. या सहाव्या साखळीवर एक खांब. परत आपल्याला काय करायचं आहे, आता साखळी घ्यायची नाही, परत आपल्याला 1 2 आणि ही 3 साखळ्या स्किप करायच्या आहेत आणि ह्या चौथ्या साखळीवर आपण खांब घालणार आहोत. आणि परत 2 साखळ्या घ्यायच्या, 1 आणि 2, आणि परत तिथेच आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे. परत आपल्याला 1 2 3 साखळ्या स्किप करून चौथ्या साखळीवर खांब घालायचा आहे आणि परत 2 साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आपल्याला एक खांब घालायचा आहे. म्हणजे आपल्याला असे लूप तयार करायचे आहेत, याला आपण व्ही स्टिच म्हणतो.
परत आपल्याला सुईवर वेढा घ्यायचा, 1 2 3 साखळ्या सोडायच्या आणि ह्या चौथ्या साखळीवर एक खांब घालायचा आणि परत 2 साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आणखीन एक खांब विणायचा. तर असंच आपल्याला पूर्ण चेननी रिपीट रिपीट करायचं आहे. तर इथे मी हे व्ही स्टिच तयार करून घेते. हे बघू शकता, इथे मी एक राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या राऊंडसाठी 3 साखळ्या घ्यायच्या आणि हे पलटवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे आपण एक खांब 2 साखळ्या एक खांब घेतलं होतं, ह्या व्ही स्टिचमध्ये आपल्याला विणकाम करायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 2 खांब 2 साखळ्या आणि परत तिथेच आपल्याला 2 खांब विणायचे आहेत, 1 आणि 2. आणि परत आता आपल्याला हा गॅप सोडून द्यायचा आहे आणि डायरेक्ट आपल्याला पुढच्या गॅपमध्येच विणायचा आहे. तर आपल्याला पुढच्या गॅपमध्ये पण, तर इथे मी एक खांब घातलेला आहे, तिथेच आणखीन आपल्याला एक खांब घालायचा आहे आणि परत 2 साखळ्या आणि परत तिथेच आणखीन 2 खांब. म्हणजे आपल्याला आता 2 खांब 2 साखळ्या 2 खांब असं आपल्याला हे पूर्ण कंटिन्यू करायचं आहे. परत हा पेस सोडून आपल्याला डायरेक्ट ह्या 2 चेनवरच विणायचा आहे. परत इथे मी 2 खांब विणत आहे, 2 खांब 2 साखळ्या आणि परत तिथेच आपल्याला 2 खांब विणायचे आहेत, 1 आणि 2. तर असंच आपल्याला हा राऊंड कंटिन्यू करायचा आहे. तर इथे मी हा राऊंड कंटिन्यू करून घेते. तर हे बघू शकता, मी तिसरा पण राऊंड कंप्लीट केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, परत सेम 3 साखळ्या घ्यायच्या, 1 2 आणि 3. 3 साखळ्या घेऊन आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सॉरी इथे आपल्याला स्लिप स्टिचच करायचं आहे. स्लिप स्टिच करत करत आपल्याला ह्या लूपमध्ये यायचं आहे.
आणि आता लूपमध्ये आल्यानंतर आपल्याला 3 साखळ्या घ्यायच्या आहेत. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि ह्या लूपमध्ये आपल्याला 2 साखळ्याच्या लूपमध्ये एकूण 10 खांब विणायचे आहेत. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता 10 खांब झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण 2 खांब ह्या साईडचे 2 खांब आणि ह्या साईडचे 2 खांब घेतलेले आहेत, याच्या मधल्या गॅपमध्ये आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे. आणि आता जर आपल्याला 2 कलरमध्ये बनवायचं असलं तर काय करायचं, हे दुसरा कलर आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. एक मुका खांब झाल्यानंतर आपल्याला हा दुसरा कलर जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी हा कलर जोडून घेतलेला आहे. आणि आता ह्या दुसऱ्या कलरने आपल्याला परत 10 खांब विणायचे आहेत. एक, आणि हा जो पहिला लाल कलर आहे हा कलर पण आपल्याला कव्हर करतच घ्यायचा आहे. आणि इथे मी 10 खांब विणत आहे. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर एक वेळेस आपल्याला लाल कलरनी, एक वेळेस गुलाबी कलरनी, आणि परत आता काय करायचं, ह्या पुढे जे आपले दोन दोन खांब आहेत त्या दोन दोन खांबाच्या गॅपमध्ये आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे. ह्या गॅपमध्ये आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे. आणि मुका खांब घातल्यानंतर हा गुलाबी कलर सोडायचा आहे आणि रेड कलर घेऊन आपल्याला एक वेळेस धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत पुढच्या गॅपमध्ये 10 खांब विणायचे. तर असंच आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. तर इथे मी प्रत्येक गॅपमध्ये ह्या दोन साखळीच्या गॅपमध्ये 10-10 खांब विणून घेते.
तर हे बघू शकता, इथपर्यंत मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला शिवण्यासाठी जेवढा धागा लागते तेवढा कट करून घ्यायचा आहे. मी थोडा इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि ही जी शेवटची पाकळी आहे याच्यामध्ये मी 15 खांब विणलेले आहेत. बाकीच्या पूर्ण पाकळ्यामध्ये मी 10-10 खांब विणलेले आहेत. फक्त ह्या शेवटच्या पाकळीमध्ये मी 15 खांब विणलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक वेळेस सुईतून धागा काढायचा आणि पूर्ण आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे, पॅक करायचा आहे इथे आणि ओढून घ्यायचं एकदम. आणि आता आपल्याला ह्या धाग्यामधून सुई ओवून घ्यायची आहे, कारण आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी ही जी प्लॅस्टिकची सुई आहे तीच ओवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडं प्लॅस्टिकची सुई नसेल तर तुम्ही साधी सुई देखील घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण शेवटची पाकळी 15 खांबाची विणलेली आहे हिला दुमतवायचं असं. तर इथे आपल्याला ही शेवटची अशा पद्धतीने दुमतून घ्यायची आहे आणि हा धागा खालून सोडायचा आहे, कारण आपल्याला नंतर शिवून घ्यायचा आहे. मी इथे अगोदर थोडंसं बनवून दाखवते. आणि असं व्यवस्थित आपल्याला हे जे पाकळ्या आहेत त्या अशा गोल गोल करत जायचं आहे. तर हे बघू शकता किती सुंदर पाकळ्या पाकळ्या फुल दिसत आहे. आणि जर तुम्हाला छोटं फुल बनवायचं असेल तर त्या आपण ज्या सुरुवातीला 80 साकळ्या विणल्या होत्या त्या कमी विणायच्या, आणि जर याच्यापेक्षाही मोठं हवे असेल तर त्या साकळ्या तुम्ही जास्तही करू शकता. तर हे बघू शकता किती सुंदर फुल दिसत आहे आपलं. आता मी फ्लॅश लाईट लावून दाखवते. दोन्ही साईडनी खूप सुंदर दिसत आहे आपलं दोन कलरचं गुलाबाचं फूल. आणि आता आपल्याला याला शिवून घ्यायचं आहे. तर शिवताना आपल्याला व्यवस्थित टाके मारायचे आहेत, एकदम घट्ट आपल्याला शिवून घ्यायचं आहे. इथे अगोदर बनवल्याने व्यवस्थित आपला पाकळ्या पाकळ्याचा आकार येतो, किंवा तुम्ही असं गोल गोल करत पण शिवू शकता.
आणि हे फूल एका कलरमध्ये पण खूप छान दिसते. वरच्या साईडने पण आपल्याला व्यवस्थित फिक्स करायचं आहे. तर येथे मी एकदा पूर्ण फूल व्यवस्थित शिवून घेते आणि नंतर दाखवते. तर हे बघू शकता आपलं सुंदर फूल तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी एक छोटासा मोती पण लावलेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर मग तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.